नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर तालुक्यात भाजपची गटबाजी नेत्यांसाठी डोकेदुखी, आगामी निवडणुकीत बसू शकतो फटका. तालुका काँग्रेसही अपवाद नाही. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुका तथा जिल्हा कार्यकारिणीत तालुक्यात पक्ष व पक्षश्रेष्ठींनी महत्त्वाची पदे देऊन लाखांदूर तालुक्याला महत्त्व देत संघटन बळकट करण्यावर भर दिला. मात्र सध्या तालुक्यात कार्यरत फळीतील तालुका जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांकडून पक्षापेक्षा स्वतःचा गट मजबूत करण्यावर भर दिला जात असून तालुक्यात वाढलेली गटबाजी नेत्यांसाठी डोकेदुखी ठरणारी आहे. साकोली विधानसभा क्षेत्रात साकोली, लाखनी आणि लाखांदूर अशा तीन तालुक्यांचा समावेश असला तरी लाखांदूर तालुका हा पटोलेंचा गड समजला जातो. याचा प्रत्यय 2019 विधानसभा निवडणुकीत आला. तर सद्यस्थितीत या तालुक्यात भाजपला तसे पोषक वातावरण निर्माण झाले नसताना लाखांदूरात भाजप आंतरिक गटबाजीत विखुरली असल्याचे बोलले जाते. या संदर्भात भाजपच्या लाखांदूर तालुका अध्यक्षांकडून आंतरिक गटबाजी असल्याचे नाकारून वास्तविकतेवर पांघरून घालण्याचा अयशस्वी प्रयत्न केला जात असला तरी वर्तमान स्थिती जनतेशी लपलेली नाहीच आणि तशा चर्चा पानटपरी चौपालवर केल्या जात असून खुद्द काही कार्यकर्त्यांकडून याला दुजोरा दिला जातो. त्यामुळे पक्षाचे आणि पक्षाशी निष्ठावंत कार्यकर्त्यांना कोणत्या गटात बसावं प्रश्न पडतो. लाखांदूर बाजार समितीच्या निवडणुकीत सुद्धा याचा प्रत्यय आला. 18 संचालकांच्या बाजार समितीवर भाजप समर्थित मात्र 9 संचालकांना विजय मिळवता आल्याने पक्षाला बाजार समितीच्या सत्तेला मुकावे लागले. हे काँग्रेसचे बळ म्हणावं की भाजपची आंतरिक गटबाजी हा भाजप नेत्यांसाठी चिंतनाचा विषय आहे. तर साकोली विधानसभा निवडणुकीत लाखांदूर तालुका हा निर्णायक तालुका असून पटोलेंचा गड असल्याने ही गटबाजी अशीच राहिली तर याचा मोठा फटका आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीत नक्कीच बसू शकतो. नेत्यांनी मात्र अंतर्गत गटबाजीत न डोकावता विकास कामांवर जोर दिला आहे, हे मात्र विशेष. साकोली विधानसभा क्षेत्रात पटोलेंच्या नावाखाली काँग्रेसला पोषक वातावरण असल्याचे दिसून येते. त्यामुळे भाजपकडून विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या तोडीला भाजपचे पक्षश्रेष्ठी कुणाकडे कमान थांबविणार याकडे लक्ष लागले आहे. तर माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके हे काम, मदत आणि विकासाच्या दृष्टिकोनातून निपुण असून पदावर नसतानाही निधी खेचून आणत विकास कामे मार्गी लावत आहेत.
तर माजी आमदार बाळा काशीवार हे क्षेत्रात अनेकांच्या मनात जागा करून बसलेले असल्याने जनतेशी त्यांची नाळ जुळलेली असल्याचे जनमत आहे. शिवाय मागील वेळी संधी हुकली असली तरी त्यांनी जनतेची साथ न सोडता संपर्क बनवून ठेवला. त्यामुळे या दोघांपैकी पक्षश्रेष्ठी कुणावर डाव खेळणार की नवा चेहरा समोर करणार हे बघण्यासारखे राहील. आंतरिक गटबाजीला तालुका काँग्रेसही अपवाद नाही. मात्र लाखांदुरात नाना पटोले यांच्या नावाखाली तालुका काँग्रेसचे विखुरलेले सर्व गट एकत्र येतात, त्यांच्या समर्थनार्थ पाठीशी उभे राहतात, ही तालुका काँग्रेसची ताकद आहे. तर काही नवके काँग्रेसी युवकांना पदाची भुरळ लागली असल्याने युवा काँग्रेसमध्ये सुद्धा गटबाजी असल्याचे बोलले जाते.